S.M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. आरग तालुका मिरज येथे विहिरीत आढळल्या मोटरसायकली. आरग तालुका मिरज येथील नरवाड रस्त्यालगत असणाऱ्या जिनेंद्र वडगावे, अरुण हुक्किरे, माणिक वडगावे, राजू वडगावे इत्यादी शेतकऱ्यांची सामायिक असणाऱ्या विहिरीत आढळल्या मोटरसायकली. होंडा डिस्क व हंक अशा MH 9 BS 9238, KA 23 V 322 आणि MH 9 BY 8818 तब्बल तीन बेवारस अवस्थेत मोटरसायकली पाणी चालू करायला गेल्यानंतर तेथील संबंधित शेतकऱ्याला आढळून आल्या. सध्या विहिरीतील पाण्याची निचरा होत असल्याने या मोटरसायकल आज शनिवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास नजरेस आढळल्याने त्वरित संबंधित शेतकऱ्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास कळवले. पोलीस समक्ष तिन्ही मोटरसायकल विहिरीबाहेर काढण्यात आल्या. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.
ओके. इथे सकाळी नितीन तांदळवाड यांचा फोन आला मला, असं असं नरवाड रस्त्याच्या विहिरीमध्ये तीन मोटरसायकली पडलेल्या आहेत. त्यामुळे मी इकडे बघायला आल्यावर मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला आम्ही कळवलं. मिरज ग्रामीण स्टेशनचे पोलीस अधिकारी इथं आले आणि सर गाडी बघून सगळी शेतकऱ्यांनी मिळून त्या गाड्या वर काढल्या. झालं का?